शकतो. द्वंद्वामध्ये मुद्दाम आजचा हा प्रश्न विचारलेला आहे. आपलं जो काही अभिप्राय आहे, आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे कळवणे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट, तर हाच क्रम आपल्याला अभिप्रेत आहे का? जर का आपलं मत होय सकारात्मक असेल तर आपण यस वरती आपलं मत नोंदवायचं आहे. आणि असं काही नसतं, कोणीही अनागोंदी कारभार आपल्या मनमर्जीने चालवू शकतो असं जर आपणास वाटत असेल तर आपला अभिप्राय नो नाही आणि नकारात्मक गटात आपल्याला नोंदवायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं यूट्यूबच्या या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये हार्दिक स्वागत आहे. थोडंसं मागे जाऊन लिंक स्थानिक सगळ्या तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नाही का, जेवढं सामाजिक माध्यम आहेत, सोशल मीडिया आहेत, त्याच्यामध्ये शेअर करा. कारण का मी एवढ्या सहजासहजी लाईव्हला येणार नव्हतो, पण आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस राजकीय डाव का संविधानिक पेच किंवा संविधानिक पेच संविधानिक डाव का राजकीय पेच अशा आशयाने आजचा हा खोचक, भेदक आणि तेवढाच जिवारी लागणारा प्रश्न आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट का? जर आपणास हे योग्य वाटत असेल तर आपला अभिप्राय यस होयने आपल्याला नमूद करायचा आहे. आणि जर काय असं काही नसतं, मनमर्जी अनागोंदी कोणीही कोणाची बळजबरी चालवू शकतं असं जर आपलं मत असेल नकारात्मक नो नाहीने आपला अभिप्राय आपण कळवायचा आहे. Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by our community guidelines. संध्याकाळचे अकरा वाजून नऊ मिनिट झालेले आहेत. आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आज वर्धा जिल्ह्यामध्ये करमाळापूरपासून चार तारखेचं वेळापत्रक येऊन धडकलेलं आहे असं आमच्यापर्यंत तरी पत्रकं आलेली आहेत. तर त्या आशयाने आजचा हा खोचक, भेदक किंवा जिवारी लागणारा प्रश्न वाटू शकतो. आपण समर्थक आहात किंवा विरोधक आहात हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. हा जो काही घटनाक्रम असेल तर हा राजकीय डाव असला तर तो संविधानिक पेच निर्माण करून सगळी प्रक्रिया वादग्रस्त ठरवू शकतो का? किंवा हा जर संविधानिक डाव असेल तर हा राजकीय पेच निर्माण करून महाराष्ट्राला परत एकदा आणखीन वेगळ्या वाटेवरती नेऊ शकतो का? अशा विविधांगी पर्यायाने आजचा हा सवाल आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट.
YouTube channel M R X hyphen V six आरमध्ये आज थेट प्रक्षेपण सेवेदरम्यान हा प्रश्न विचारलेला आहे. आपण जेव्हा केव्हा हे ऐकाल तर त्यावेळेस आपणास आपलं मत कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवण्याचा अधिकार असणार आहे. लाईव्ह दरम्यान आपल्याला होय किंवा नाही, येस किंवा नो या दोन पर्यायामध्ये आपलं मत नोंदवायचं आहे. जर का आपणास वाटत असेल की हाच क्रम अभिप्रेत आहे तर येस, आणि तुम्हाला जर वाटत असेल की क्रम वगैरे काय नाही, मनमर्जी अनागोंदी जे काय आहे, तर आपला अभिप्राय नोमध्ये कळवायचा आहे. नमस्कार मित्रांनो, वर्धा जिल्हा असो, यवतमाळ असो, हिंगोली असो, नांदेड असो, परभणी असो, बीड असो, लातूर असो, धाराशिव असो, सोलापूर असो, सांगली असो, कोल्हापूर असो किंवा सिंधुदुर्ग असो, आपण समर्थक असो किंवा विरोधक असो हे महत्त्वाचं नाही आहे. आजचा जो प्रश्न आहे तो अगदी मार्मिक आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट असा प्रश्न आपल्या ह्या YouTube channel M R X hyphen V six आरमध्ये आज मी डॉक्टर मनोज कुमार मुनोत आपणा सर्वांना दर्शक प्रेक्षकांना एक आव्हान किंवा साद घालत आहे. आपण जर लाईव्हवरती असाल तर आपला अभिप्राय जर का आपल्याला हा क्रम योग्य वाटत असेल तर यसने, आणि जर का असं काही नसतं, काही करता येतं असं जर असेल तर नोने आपला अभिप्राय आपण तिथं टिक करायचा आहे. राहिली गोष्ट कमेंटमध्ये, आपण जेव्हा केव्हा आत्ता म्हणा किंवा परत केव्हा ऐकताल तर कमेंटमध्ये आपला जी काही परिस्थिती आहे, जिल्हा, गाव, तालुका, गट जे काय असेल, जे काही लिहायचं असेल ते आपण तिथं लिहायचं आहे. आणि सर्वांना आव्हान आहे की